एक जून दोन हजार पंधरा रोजी सत्तावीस गावं कल्याण dombivali महानगरपालिकेत समाविष्ट झाली असली तरी इतक्या वर्षानंतरही गावातील सोयी सुविधांकडे पालिका प्रशासन का लक्ष देत नाही असा प्रश्न ग्रामस्थांना पडलाय. गणपती सणात भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून पालिकेकडून तलावाच्या ठिकाणी सोय केली जाते. मात्र सत्तावीस गावातील उंबार्ली गावातील तलावाचा पालिका प्रशासनाला विसर पडल्याचं दिसतं. या तलावात गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी आलेले भक्त पालिकेवर नाराज झाले तर गावकऱ्यांनी भक्तांची सोय केल्यानं त्यांचे आभार मानले. या तलावाची व्यवस्थित सोय केल्यास नागरिकांना होणारा त्रास कमी होईल असं गावकरी सुखदेव पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. मानपाडा पेट्रोल पंपाकडील डाव्या बाजूला आत गेल्यावर काही अंतरावर पंचक्रोशीत असलेले कावळ्याचे गाव प्रसिद्ध असलेले उंबार्ली गावातील एकमेव तलावात पलावा व आजूबाजूच्या गावातील भक्त गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जनाकरता आणतात. मात्र तलावाच्या दिशेनं येणाऱ्या रस्ता गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी तलावाला नसलेले कडे, पोलीस बंदोबस्त नसणे, निर्माल्य टाकण्यासाठी पालिकेची सोय नसणे, दिखाव्याकरता पालिकेच्या आय प्रभागाकडून भक्ताचे स्वागत असलेले फलक लावलेले व एकही पालिका अधिकारी किंवा कर्मचारी नसणं या सर्व बाबींमुळे गावकरी नाराज आहेत. मात्र गावकऱ्यांनी पालिकेवर अवलंबून न राहता तलावाच्या दिशेनं जाणाऱ्या रस्ता जेसीबीनं व्यवस्थित करणं, तलावात गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या विसर्जनाची सोय गावकऱ्यांनी केली. कावळ्याचे गाव प्रसिद्ध असलेले उंबार्ली गावातील तलावाकडे पालिकेनं दुर्लक्ष करू नये व सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी माजी सरपंच विठ्ठल पाटील, ग्रामस्थ पंडित भोईर आणि सुखदेव पाटील यांनी केली आहे.
उंबार्ली गाव kalyan dombivali महापालिका क्षेत्राच्या अंतर्गत येते, वार्ड क्रमांक एकशे सतरा. अ, शासनाने जी व्यवस्था करायला पाहिजे होती की एवढे मोठे मोठे गृहसंकुल आमच्या बाजूला झाले आणि लोकांना व्यवस्थाच नाही विसर्जनाची. मग इथल्या आमच्या स्थानिक ग्रामस्थांनी असा विचार केला की आपण स्वखर्चाने आणि सर्व मिळून आपण व्यवस्था करूया आणि सर्व ग्रामस्थ मिळून हा रस्ता थोडा लेवल केला, विसर्जन करायला हे व्यवस्थित सपाटीकरण करून छोटी जागा पेले. तरी पण आम्ही काल महापालिकेशी संपर्क साधला, पण त्यांच्याकडनं काही एवढा काही चांगला रिस्पॉन्स आला नाही. अ, आमची अशी विनंती आहे की शासनाला की जे सत्तावीस गावं घेतली तुम्ही आतमध्ये आणि सगळा कारभार चालवले, पण ह्या गोष्टी कोण बघेल? हे सगळं दुर्लक्षित होत चाललेलं आहेत. कारण एवढे मोठे मोठे गृहसंकुल आमच्या शेजारी आले, त्यांची व्यवस्था कुठे असणार आहे? हा सर्व ग्रामस्थांचा शासनाला असा एक प्रश्नच आहे की ह्या गोष्टीकडे पण तुम्ही लक्ष घालून हा प्रश्न जटिल होत चाललेला सोडवा. कारण गणपती बाप्पा आपले आराध्य दैवत आणि कुठेतरी चिखलात गटारामध्ये नेऊन विसर्जन करणं हा काही आपल्या धर्मात किंवा आपल्याला शोभत नाही. त्यामुळे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने काही ज्या अशा मोकळ्या जागा आहेत तिथे ह्या लोकांना व्यवस्था करण्यात देण्यात यावी अशी शासनाला आम्ही विनंती करतो.
अ, गणेश घाटांचे विसर्जनाच्या वेळेला संपूर्ण जबाबदारी असते ही महापालिका प्रशासन घेत असते, परंतु इथे महापालिका प्रशासनाचा एकही कर्मचारी अधिकारी नाही आहेत, काय सांगाल?
महापालिकेचा ढिसाळ कारभार की त्यांना आम्ही किती फोन केले, ॲक्च्युली त्यांचं काम आहे, पण आता काय लोकांची सुरक्षेचे बघायची झाली तर स्वतः गाव उतरलेलं आहे की बाबा लोकांची सुरक्षितता पाहिजे. आता महापालिका नाही करत, हा दुर्भाग्य आहे.
Uh, मैं रहता हूँ पलावा लेकशोर ग्रीन्स में, सो I am रहीवासी over here and so ये मेरा सेलेक्ट सेकेंड ईयर है. तो गांव का ये जो परिसर में हम लोग गणपति का विसर्जन करते हैं, तो सुविधा गाँव वाले ने बहुत अच्छा किया है. तो ऐसे हम लोग एक्सपेक्ट करते हैं ताकि एक पलावा सोसाइटी के अंदर भी ऐसा कुछ है ना, अ, ऐसा कुछ कॉमन टब या बड़ा सा ऐसा कुछ होना चाहिए जिसमें ना हर एक सोसाइटी के लोगों का गणपति जो है वो फेस्टिव सीजन में अ, आप विसर्जन कर सकते हो और फिर वो जो पानी है वो आप कहीं पर जाके डाल सकते हो अच्छे से और उसका थोड़ा अच्छा सुविधा होना चाहिए. तो ये रिक्वेस्ट है ऐसा अ, पलावा और all the other societies, they should come together and form certain you know
आप अपने गणपति बापा के विसर्जन के लिए उंबरली के त- अपने तालाब में आए हैं. यहाँ पर आप देख रहे हैं कि पालिका का एक भी अधिकारी कर्मचारी नहीं है. सभी गाँव वालों ने मिलकर यहाँ पे अ, सुविधा की है. आपको कैसा लग रहा है?
बहुत बहुत बढ़िया लग रहा है और ये बहुत अच्छा नेचुरल वातावरण में हम लोग जो कर रहे हैं, so it is you know you are connected to the nature. तो big thank you to all the you know जो गाँव के, उंबरली गांव के जो भी रहवासी है यहाँ पर, जो उन लोगों ने किया है काम, बहुत बढ़िया है. आसपास में डेफिनेटली एक्सपेक्टेड है कि पलावा में भी ऐसा कुछ होना चाहिए, लेकिन अभी जो फैसिलिटी यहाँ पर उंबरली गांव में दिया गया है, बहुत अच्छा है. तो बहुत बहुत धन्यवाद उंबरली गांव के लोगों Rangan.
What's your good name, sir?